नमस्कार. आज अ, इस्लामपूर या ठिकाणी महाराष्ट्रामधील असणारा एक प्रसिद्ध असा कार्यक्रम, तो म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा. तो कार्यक्रम आज या ठिकाणी आपल्या इस्लामपूर शहरामध्ये होतोय आणि तो कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आविष्कार ग्रुपच्या वतीनं आज इस्लामपूरमध्ये या ठिकाणी महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम पार पडतोय. त्याचं नियोजन आणि या ठिकाणी अ, चालू असलेलं आपण बघू शकतो की माझ्या मागे या ठिकाणी प्रचंड मोस मोठं असं स्टेज या ठिकाणी घालण्यात आलेलं आहे. इकडे समोर बघितलं तर अ, बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत या ठिकाणी अ, या ग्रुपचे आयोजक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीनं या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीनं आजचं या ठिकाणी नियोजन आहे.
आता आपल्याला सर्वांना माहीतच आहे, आपला आविष्कार कल्चर ग्रुपचा हा तेविसावा संगीत महोत्सव आहे. आपणा सर्वांचे भाग्यविधाते आणि या वाळवे तालुक्याचे लाडके आमदार माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा संगीत महोत्सव संपन्न करत असतो. आपल्याकडं संगीत महोत्सवाला आपण दोन कार्यक्रम देण्याची आपली पद्धत आहे. त्याप्रमाणे आपण आज एकवीस तारीख आहे. आज एकवीस तारखेला ज्या दूरदर्शनवरती महाराष्ट्राची हास्ययात्रा म्हणून जो कार्यक्रम आता प्रचलित आहे, तोच आपण या ठिकाणी मनोरंजनाचे हास्यजत्रा म्हणून आपण या ठिकाणी आज देतोय. त्यामध्ये आपल्याला समीर चौगले, प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, प्रभाकर मोरे, वनिता खरात, चेतना भट आणि सायली वेंगुर्लेकर, दत्तू मोरे आणि प्रथमेश शिवलकर असे हे प्रमुख कलाकार हास्य यात्रेतले या ठिकाणी येत आहेत. आणि याचं अँकरिंग जे आहे आजच्या कार्यक्रमाचं ते प्रतिदेश कलाकार पुष्कर श्रोत्री करणार आहेत. आणि त्याचबरोबर थोडीशी नृत्याची जी साथ आहे तीही प्रतिदेश कलाकार मीरा जोशी जे आहेत ते या ठिकाणी नृत्याविष्कार सादर करणार आहेत. त्याचबरोबर आपली जी नेहमीप्रमाणे जी आमची येणाऱ्या सर्व आमच्या सभासदांची, रसिक सभासदांची जी बैठक व्यवस्था असते, आता आपण बघतायच पाठीमागं आपलं हे साठ बाय जवळजवळ चाळीस इतकं भव्य असं स्टेज आहे. कारण त्या पद्धतीचे तेवढे कलाकार आहेत, त्या पद्धतीचं उद्याच्याही कार्यक्रमाला तेवढे म्युझिशियन आहेत. अशा पद्धतीची आपली स्टेजची हे आहे. आता लाईट चालूच आहे काम, आपल्या या ठिकाणी स्क्रीनचं काम चालू आहे. पाठीमागे जे आमचे निमंत्रित सभासद, व्ही आय पी सभासद आहेत, या दोन्ही कक्षामध्ये आपण दोन दोन स्क्रीन त्या ठिकाणी केलेले आहेत की जेणेकरून त्या लोकांना तिथूनही त्या स्क्रीनवरतीही या कार्यक्रमाचा आस्वाद घेता आला पाहिजे. आणि पाठीमागं आपल्या सेंटरला एक ठिकाणी पंधरा बाय तीसची अशी मोठी स्क्रीन आहे, त्यामुळे त्याच्यावरती सर्वांना हे बघता येणार आहे.
तर आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय आणि आपल्यासोबत आणखी काही पदाधिकारी आहेत. बैठक व्यवस्था कशी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि कार्यक्रम नेमका क- किती वाजता सुरू होणार आहे?
कार्यक्रमाची वेळ आम्ही संध्याकाळी सातची ठेवलेली आहे. साधारण सात ते दहा असे तीन तास हा कार्यक्रम चालेल. अ, ह्या बैठक व्यवस्थेमध्ये अ, आमच्या जे आविष्कार कल्चरल ग्रुपचे जे अ, आमचे आम्हाला सहकार्य करणारे जे काही अ, राजाराम बापू उद्योग समूह असेल, चितळे उद्योग समूह असेल किंवा अन्य आमचे देणगीदार आहेत, ह्या लोकांसाठी आम्ही V V I P coach व्यवस्था आहे. त्याच्या पाठीमागं व्ही आय पी मेंबर्स आमचे असतात, जे या आविष्काराला एक कुटुंब म्हणून जोडलेले आहेत. त्यांच्या कुटुंबातले लोक अ, आमच्याकडे हे कार्यक्रम पाहायला येतात. ते रसिक लोक, त्यांची व्ही आय पीची व्यवस्था आहे. त्याच्या पाठीमागं आमच्याकडे जे आविष्कारचे मेंबर आहेत ते इस्लामपूर शहर आसपासच्या गावातून सगळे मेंबर होतात. जवळपास सहा हजारचा क्राऊड इथं अ, जमणार आहे आणि हा दरवर्षी अ, संगीत महोत्सवाला हे लोक आवर्जून आमच्याकडे येतात. अशा प्रकारची ही अ, व्यवस्था आहे.
आपला हा आविष्कार जो ग्रुप आहे त्यामध्ये कोणकोणते मेंबर्स किंवा कशा पद्धतीने हे काम चालतं?
तर ब मागील तेवीस वर्ष हा अ, संगीत महोत्सव ही सांस्कृतिक चळवळ माननीय नामदार जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं चालू आहे आणि याचं सगळं संयोजन करण्यामध्ये प्रामुख्यानं आमचे ह्या सगळ्या समूहाचे अ, ग्रुपचे प्रमुख मोहन चव्हाण भैया, त्याचप्रमाणे अ, माजी अध्यक्ष सतीश पाटील असतील, आत्ताचे जे आमचे सध्याचे अध्यक्ष आहेत अ, प्राध्यापक कृष्णा मंडले सर, हे माझ्या शेजारी आहेत, हे अ, साहित्यिक लेखक कवी माननीय प्रदीप पाटील सर, अ, हर्षवर्धन घोरपडे हे आमचे आत्ता अ, न- नूतन कार्यकारिणीचे सदस्य आहेत, लवाजी देसाई आहेत, राज राजेंद्र माळी म्हणून इंजिनियर राजेंद्र माळी आहेत, ते आहेत ह्याच्यामध्ये, नजीर शेख आहेत, हे इंजिनियर आहेत, त्यात ते उपाध्यक्ष आहेत. अशी आमची सगळी आहेत, कोर कमिटी आहे. जवळपास पन्नास अ, सदस्यांचा आमचा हा सगळा ग्रुप आहे आणि ह्या सगळ्यांच्याकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असतात. अगदी आम्ही निमंत्रण अ, प- घरापर्यंत पोचवतो, त्या रसिक लोकांच्या सगळे जे मेंबर आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोचतो. दरवर्षी आम्ही हा आणि आमचे तीन कार्यक्रम होतात, तिन्ही वेळेला ह्या कार्यक्रमाचे पासेस हे आम्ही त्यांच्यापर्यंत पोचवत असतो आणि सचिन काका पाटील आहेत, हे आमच्या बरोबर असतात. या सगळ्यांच्या अ, अ, एकत्रित आम्ही येऊन अ, हा कार्यक्रमाचं नियोजन करतो.
आजच्या कार्यक्रमासाठी किती या ठिकाणी लोक हजर राहतील अशी आपली अपेक्षा आहे?
नाही, आता कसं आहे, गेले तेवीस वर्ष आपण अ, आविष्कारच्या वतीनं संगीत महोत्सवाचं आयोजन करतो आणि ग्रामीण भागामध्ये महाराष्ट्रात इतक्या मोठ्या पातळीवर कुठलाही संगीत महोत्सव होत नाही आणि हा केवळ जयंत पाटील साहेबांच्या आशीर्वादाने होतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण घेतो. त्यामुळं आणि आपले नेहमीचे सभासद जे आहेत ते हजार अकराशे आमचे सभासद आहेत, त्यांच्या आणि निमंत्रित आणि मान्यवरांची संख्या जवळपास सहा साडेपाच सहा हजारच्या आसपास आमचा आमचे लोक असतात आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत आपण करतो.
तर नक्कीच आपण बघितलं की आज इस्लामपूर शहरामध्ये अ, महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम पार पडणार आहे. अ, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री अ, जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचं फार मोठ्या पद्धतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे. आविष्कार ग्रुप ह्या या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून मनोरंजनाची मेजवानी अ, देत आलेला आहे. त्याच पद्धतीनं आज देखील आणि उद्या देखील या अ, ग्रुपचा या ठिकाणी कार्यक्रम मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी पार पडणार आहे. Vishal Londhe, A V nine Marathi, Islam.